पालकमंत्री सुरेश खाडे आणि प्राध्यापक मोहन वनखंडे हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. वनखंडे यांची उमेदवारी म्हणजे जनतेची दिशाभूल करण्यासाठी आहे. खाडेंच्या विजयासाठी वनखंडे यांच्या उमेदवारीचा डाव आखला गेला आहे. तसेच विरोधकांच्या विषयी खाडेंची नेहमी मस्तीची आणि गुर्मीची भाषा असते, अशी टीका शिवसेनेचे इच्छुक उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी केली. मिरजमध्ये जाधव हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरजेत यावेळी नुरा कुस्ती नव्हे तर महाविकास आघाडी एक संघाने लढणार आणि जिंकणार असं सांगून जाधव पुढे म्हणाले, मिरज मतदारसंघ हा टक्केवारीत बुडलेला असून हजारो कोटीच्या निधीच्या टक्केवारीचा पंचनामा करण्यासाठी मिरज मतदारसंघात येथे 8 दिवसात पंचनामा यात्रा काढली जाणार आहे, असेही जाधव यांनी यावेळी सांगितले. दंगलीच्या जीवावर निवडून आलेले सुरेश खाडे हे सध्या या मतदारसंघात अडचणीत आहेत. कोणत्याही परिस्थितीत लोकसभेसारखं मिरज विधानसभेत भाजपा उमेदवार हद्दपार होणार आहे, असा दावाही सिद्धार्थ जाधव यांनी यावेळी केला.
आज मिरजकरांना भाजपमधून दोन उमेदवार दिसायला लागलेले आहेत, एक मोहन वनखंडे सर आणि दुसरे आमदार खाडे. आज विचार करा, मागच्या 6 महिन्यापूर्वी इथले आमदार स्वतः म्हणत होते सत्तेची मस्तीन धुंदीमध्ये की पुढचा उमेदवार विरोधी पक्षाचा उमेदवार मीच ठरवणार, परंतु नियतीनं त्यांच्यावर आज वेळ आणलेली आहे की त्यांची आज अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की पुढची उमेदवारी मला मिळते का नाही. त्यांचेच PA आज मोहन वनखंडे दंड ठोपतून त्यांच्या पुढे उभा राहिलेले आहेत. आमचं तर ठाम मत असं आहे की वनखंडे सर आणि आमदार खाडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि जरी त्यांनी समजा जर दुसऱ्या पक्षात उभा राहिले तरी कुठल्याही परिस्थितीत अपक्ष उभा राहून खाडेंना किंवा भाजपला निवडून आणायचं त्यांचं गणित आहे. पण हे गणित पूर्ण मिरजकरांना समजलेलं आहे, त्यामुळे या भाजपमधून कोणी उभा राहो मिरजकर ह्यावाला त्याला जुमानणार नाही, त्याला झगडून टाकणार आहे. बोला, आज मिरज मतदारसंघाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पूर्ण टक्केवारीमध्ये बुडून गेलेला आहे. कुठलाही काम टक्केवारी, कुठलंही एखादं काम असू दे टक्केवारी. त्यामुळं मिरजेतले कॉन्ट्रॅक्टर आज कुठलाही समजा एखादा BE civil माझा तरुण इथला होतकरून एक कॉन्ट्रॅक्टर असेल, सामान्य घराला एखादा BE सिव्हिलला एखादं शासकीय काम करायचं असेल तर त्याला टक्केवारीला समजावं लागतं. टक्केवारीमुळे तो काम चांगलं करू शकत नाही. त्यामुळे कितीतरी मुलं, आणि आज सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा की प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला आहे.
त्या ठेकेदाराच्या मार्फतच ही सगळी हजारो कोटीची कामं केली जातात आणि जर दुसऱ्या कोणाला पाहिजे असेल तर त्या टक्केवारीशिवाय त्याला काम मिळत नाही आणि बाकीचा बारीक कॉन्ट्रॅक्टर इथं टक धरू शकत नाही. ठराविक ठेकेदारांनाच माझं ठाम मत आहे की मला असं सुद्धा वाटते की पालकमंत्री जी या टक्केवारी जे ठाम ठोकेदार आहेत त्यांच्यात पार्टनरशिप सुद्धा असावी, भागीदारी सुद्धा असावी, याची सखोल चौकशी आता हे ईडीने करावी. आणि येणारी जी विधानसभा आहे ह्या विधानसभेला महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार असतो ह्यावेळेला मिरजकरांनी ठामपणे ठरवलेलं आहे की यावेळेला ज्या पद्धतीनं खासदारला हद्दपार केला त्यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेला आमदार हा भाजपचा हद्दपार असणारच. आज मितीला आमदार सुरेश खाडेंकडून, पालकमंत्र्यांच्याकडून कोणतेही मिरजेत भरीव काम झालेलं नाही. तसंच त्यांनी ग्रामीण भागातसुद्धा विकास केला नाही. तर ते जे सांगतायत आणि जी भली भली ती मोस्टर लावलेली आहेत की 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, तर त्यांनी हा निधी आणला कुठं याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही लवकरच महाविकास आघाडीतर्फे पंचनामा यात्रा चालू करणार आहोत. पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये जिथं जिथं त्यांनी कामं केलीत त्या कामाचं एस्टिमेट किती, त्याचं बजेट किती, त्यातून खरा निधी किती गेलेला आहे, त्या कामाचं क्वालिटी कंट्रोल बघितलं का, आज रस्ते बघितले, रस्त्याचं तुम्ही क्वालिटी बघितली का, वालचंद कॉलेजला क्वालिटी कंट्रोल लॅब आहे त्याची काय तपासणी झाली का, याचा पंचनामा हा आम्ही महाविकास आघाडीतर्फे येत्या 8 दिवसात आम्ही महायात्रा काढणार आहे, पंचनामा यात्रा, याचा विकास आम्ही करणार आहोत.